mutton शिजलंय, शिजलं का mutton शेफ?
थोडा टाइम लागेल,
अजून किती वेळ लागणार आहे?
अर्धा तास,
अर्धा तास अजून. आता टाकले का?
एक घंटा.
बर, तरी पण आलाय फ्लेवर आहे, शिजायला लागले चांगलं. इकडे बाकीचं आळणी रस्सा झालाय का? आळणी रस्सा तयार झालेला आहे. होय, आपल्या हॉटेलचा आळणी रस्सा पण फेमस झाला बरं का, मस्तपैकी झाला. आंबडी चटणी घरातली, आणि इकडे रस्सा करायला चालू आहे. हेल्पर काय काय मग?
एकदम घरचा मसाला.
हम्म, घरातला मसाला, घरचा मसाला एकदम व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता mutton शिजवलेलंच सूप, mutton शिजवलेलं सूप टाकले. हा, सगळं ओरिजिनल, त्यात काय हाय काय नाही. चांगला कट पण आलाय, आता शिजायला लागलाय सगळा मसाला. तिकडे कांदा चिरायचं काम चालू आहे. कांदा काप काप, कांदा चिरताना दाखव सगळ्याला. फास्ट चाल बघा जरा, फास्ट कळू दे की, फास्ट कर. हा, माणसाला काही इडी झाली पाहिजे व्हिडिओ बघून. हम्म, हसतेस हसतेस चिर, हा जोरात जोरात चिर, धार आहे का नाही त्याला? अरे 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 अरे, पाडा लाजा लागला, पाडा पाडी काय करू नको. कांदा चिरताना बघायचा सगळ्यांनी. लसूण इथं बारीक करून ठेवलाय. ह्या लसणाचं काय पेस्ट करायचं ना? आलं लसणाची पेस्ट. होय सर, आलं लसणाची पेस्ट करायची ना? हो, झालंय जेवणाचं, त्यामुळं सगळं रेडी करायला लागतंय. इकडं स्टॉक मध्ये सगळं कांदा, आटा, राईस सगळं आहे. हॉटेल आपलं हॉटेल तुळजाई. आज म्हटलं तुम्हाला किचन मधलं सगळं जरा दाखवूया कसं तयारी चालू आहे, mutton बनवायची, चिकन बनवायची सगळं. कारण आपल्या हॉटेलला व्हेज नॉन व्हेज दोन्ही भेटते ना, त्यामुळं सकाळी अकरा वाजता आपलं हॉटेल चालू म्हणजे ओपनिंग होतं. पण कशाच होतं, जेवणाचं ओपनिंग होत नाही, तर आपल्या हॉटेलच्या कामकाजाचं ओपनिंग होतंय. त्यामुळे सगळं तयारीला लागले. तर आता काय ते साडे अकरा पावणे बारा वाजले. त्या आता कस्टमर घ्यायला म्हणजे रेडी आहे, सगळं तयार झालेलं आहे, सगळं तयार आहे. त्यामुळे तुम्ही आता बारा सव्वा बारा पर्यंत किंवा बाराला जरी आला तर तुम्हाला शंभर टक्के जेवण मिळेल. कधी तर नाही मिळेल तर समजायचं की थोडा वेळ लागेल, एक दहा पंधरा मिनिटात तुम्हाला ते रेडी होतंय सगळं, सगळं तयार आहे. आणि आता तुम्हाला आपली तंदूर भट्टी पण दाखवतो. मागं सगळं आपलं कामं चालू आहे, ते तिकडं कटिंगचं काम चालू आहे, तिकडं मागं शेपचं शिजवायचं चालू आहे, रस्सा बिस्सा बनवायचा चालू आहे सगळं. ती काय हेल्पर वेल्पर सगळे धडपडायला लागले, सगळे करायला लागले ते.
तुम्हाला आता तंदूर भट्टी दाखवतो. आपला किचनला जरा जागा कमी असल्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय, बाकी काही नाही. इकडे तंदूर भट्टी चांगली पेटलेली आहे. आता इकडे तंदूरचा आटा वगैरे सगळं लावून तयार आहे. तिकडं तेल, त्याचं आटा, रोटी बनवायचं सगळं, त्याची राख वगैरे सगळे एका साईडला ठेवल्या, परत पोत्यात भरून टाकायला लाकडं. आणि इकडं तंदूर भट्टी, तंदूर भट्टी कशा बघा पेटल्या. आता थोडी आग ह्याची घालवली की रोट्या तयार, म्हणजे रोटी करायला आता तयार आहे. याचा एक्झॉस्ट सिस्टीम पण इथल्या इथं आहे वरच्यावर, त्यामुळे काय टेन्शन नाही आम्हाला. बघा कशी आहे तंदूर भट्टी. एवढ्या लांब थांबलोय तरी पण एवढं ऊब लागायला लागल्या, गरम लागायला लागले आयुष्यपत. चला जातो मी आता, बाकी नंतर रोटी करताना तुम्हाला दाखवतो. इकडं काही चिकन टाकलं का शिजाय? चिकन पण चिकन शिजायला लावलंय. हलवर जरा चिकन दाखव. हा हा आता पाणी ऍड केलं, चिकन मस्त पैकी. ओके, इकडं आपलं बेसिन आहे, चिकन चालू आहे सगळं. आता दहा पंधरा मिनिटात चिकन शिजेल. किती दहा पंधरा मिनिटात शिजतंय ना? हा शिजतंय ना. इकडं मटणानं कसली उकळी फुडल्या बघा, कसं आहे, कसलं पेटलंय आणि तापलंय लय बेकार. मग आपला मसाल्याचा डबा बघा, मसाल्याचा डबा दाखवतो तुम्हाला आता. आता आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये काय काय सांगतो राव. हे पांढरं मीठ, हे मधलं घरची तांबडी चटणी एकदम टेस्टी, हळद, जिरं, ह्यो घरचा mutton मसाला, ह्यो पण मसाला, सगळं मसाला आहे बघा. हा सगळं घरचा मसाला आहे ते, सगळं घरचा मसाला. त्यामुळे मसाला ही सगळं आपलं घरचं आहे, ओरिजिनल आहे. त्यामुळे तुम्हाला अजिबात काळजी करायचं काम नाही की इथं बाबा काय मिक्सिंग वगैरे असते का, ओरिजिनल सगळं तुम्हाला जेवण भेटणार आहे. त्यामुळे बिनधास्त आपल्या हॉटेलला कधीही या आणि निवांत जेवा, तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास पण होणार नाही. कारण जेवढं आपण जसं घरात मसाला वगैरे बनवतो किंवा मटन चिकन मटन चिकन जी बनवते आपण, त्याच्यामध्ये आपण तीळ, खोबरं, लसूण असं त्याचा मसाला बनवलेला असतोय. सेम तसाच मसाला आपल्या हॉटेलमध्ये असतोय, त्यात मिक्सिंग काय सुद्धा नसते. त्याच्यामध्ये बाबा आता म्हणजे बाकीचं फालतू असतं, फालतू गोष्टी आपल्या हॉटेलमध्ये कुठल्याही वापरल्या जात नाहीत. त्यामुळे तुम्हाला जेवणाची चव कायम चांगलीच लागणार आहे. त्यामुळे एकदा तरी विट्यात आल्यानंतर ना हॉटेल तुळजाईला नक्की भेट द्या. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नंतर ना तुम्हाला सगळं आता दाखवतो काय.